बापू, नगरपालिकेच्या विजयानंतर आता पंढरपूर तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत देखील आमदार अभिजित पाटील भालके एकत्र आल्यामुळे मोठा विजय संपादन केलं. तुमच्या याच मनसेच्या कार्यालयात या आघाडीची युतीची घोषणा झाली, दोन नेते एकत्र आलते, काय सांगाल यावर?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं की पंढरपूर शहराचा आणि या तालुक्याचा विकास झाला पाहिजे, गोरगरीब जनतेची कामं झाली पाहिजेत, सर्वसामान्य लोकांना न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका घेऊन आम्ही गेले अनेक वर्ष झाले या ठिकाणी काम करतोय. संपूर्ण विठ्ठल परिवार त्या ठिकाणी एकत्र करण्याला यश आलं आणि संपूर्ण विठ्ठल परिवार एकत्र झाल्यामुळं या ठिकाणची नगरपालिकेची निवडणूक आम्ही ताकदीने लढली आणि जिंकलो. एवढंच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त मताच्या फरकाने आपल्या आघाडीचे नगराध्यक्ष देखील त्या ठिकाणी निवडून आले आणि आता त्या पद्धतीनं कामकाज देखील अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. आणि लगेच ताबडतोब त्या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक जाहीर झाली. नगरपालिकेची सत्ता गेले तीस पस्तीस वर्ष झाले आपल्या ताब्यात नव्हती. पंढरपूरच्या जनतेनं सगळेजणच एकत्र आल्यामुळं मम्मी असेल, काका असतील, अनिल दादा सावंत असतील, आमचे सगळे लोक, संजय बनपट्टे, किरण गाडगे, सगळे आम्ही सगळ्याच लोकांनी परिवार म्हणून, मग भगीरथ दादा भालके असतील, अभिदादा पाटील असतील, या सगळ्याच लोकांना त्या ठिकाणी एकत्र करून परिवार म्हणून सगळ्या लोकांना, वसंतदादा देशमुख असतील, पुन्हा सगळ्याच लोकांना आम्ही एकत्र करून परिवार म्हणून ही निवडणूक लढवलो आणि नगरपालिकेची निवडणूक त्या ठिकाणी आम्ही जिंकली. आणि त्याच धर्तीवर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं देखील त्या ठिकाणी आम्ही एकत्रीकरण केलं आणि त्या एकीचं बळ काय असतं ते तुम्हाला लक्षात आलं, कारण या जिल्हा परिषद गटामध्ये सात पैकी पाच जागा या आपल्या निवडून आल्या आणि त्या ठिकाणी पंचायत समितीमध्ये देखील समसमान असं सोळा पैकी आठ आपल्या निवडून आल्या, समसमान असं संख्याबळ झालं. म्हणजे जो करिश्मा वीस पंचवीस वर्षात होऊ शकला नाही तो करिश्मा आता आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन तो करून दाखवला आणि पंढरपूर शहर तालुक्यातील जनतेने देखील विश्वास ठेवलाय. त्यामुळे परिवार हा एकत्र आल्यामुळे काय होऊ शकतं ते आता सगळ्या नेत्यांनाही आणि सर्व लोकांनी त्या ठिकाणी कळलेलं आहे.
कल्याणराव काळे, गणेश पाटील पराभवानंतर तुम्ही त्यांना काय आवाहन कराल?
नाही, परिवार म्हणून सगळेजण या ठिकाणी एकत्र आले पाहिजेत, कारण सगळ्यांचे विचार त्या ठिकाणी जुळत होते, सगळ्यांची विचारसरणी एक होती. परंतु आता ज्याच्या त्याच्या शेवटी राजकारणाने या सगळ्या गोष्टी वेगळ्या होत्या, त्यांना वाटलं असेल की बाबा त्या ठिकाणी गेल्यानंतर काय होईल राजकीय, परंतु त्याचं जसं दिसलं नाही, कारण लोकांनी ते स्वीकारलं नाही, कारण लोकांनी परिवाराला स्वीकारलं, परिवाराच्या विरोधात जाणाऱ्यांना त्या ठिकाणी लोकांनी स्वीकारलं नाही. त्यामुळं अजून देखील वेळ गेलेली नाही. सगळ्यांनी एकत्र यावं, एकत्र राहावं, एकत्र काम करावं, परिवार म्हणून या तालुक्याचा, या शहराचा सगळ्यांनी विकासाला हातभार लावावा आणि जनतेला न्याय द्यावा, हीच आमची कायमची भूमिका आहे.
तुमचे मित्र अभिजित पाटील यांना तुम्ही सांगता का सगळ्यांना बरोबर घेण्याकरता? कारण त्यांचं फारसे उत्सुक नसतात ते लोकांना बरोबर घ्यायला.
नाही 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 त्यांची कायम आमदार अभिजित पाटील साहेबांची देखील कायम भूमिका सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचीच आहे आणि त्यांची जर ती भूमिका नसली असती तर आत्ता जिल्हा परिषद पंचायत समितीला हे यश आलंच नसतं. त्यामुळे त्यांची देखील भूमिका सर्वांना घेऊन जायची आमची कायम चर्चा होत असते. आणि मला असं कधीही दिसलं नाही की कोणाला सोडून निवडणूक लढवायची. ते विठ्ठल परिवाराला, विठ्ठल परिवारातल्या सर्व लोकांना घेऊनच ते कायम काम करत आले आणि यापुढे काम करत राहतील याची मला खात्री आहे.
अध्यक्ष पदाचा उमेदवार मोठ्या फरकाने निवडून आला, परंतु त्यानंतर तीर्थक्षेत्र विकास आघाडीत थोडं असंवाद, विसंवाद आहे असं एक चित्र निर्माण झालं होतं, ते आता या निमित्ताने दूर होणार आहे का?
नाही नाही निश्चितपणे असं विसंवाद असंवाद असं काहीच नाही. रोजच आमचा संवाद असतो. आमचे सर्व अकरा नगरसेवक असतील, आमचे नगराध्यक्ष असतील, आम्ही कायम भेटत असतो, कायम चर्चा होते. आणि काय झालं होतं की नगरपालिकेची निवडणूक झाली की चार आठ दिवस सत्कारण या सगळ्या विषयात गेले आणि लगेच ताबडतोब जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लागली आणि ते निवडणूक काल झाली. त्यामुळे सगळेच आम्ही त्या निवडणुकीच्या अनुषंगाने सगळं काम करत होतो, त्यात सगळेजण व्यस्त होतो. आता उद्यापासून निश्चितपणे सगळ्या कामाला सुरुवात होईल आणि आमच्या तरी देखील या सगळ्या व्यस्त कार्यक्रमातून देखील आमच्या तीन चार वेळा बैठका झाल्या. गटनेत्यांच्या घरी बैठका होत असतात, माझ्या कार्यालयात होत असतात, संजय गणपतींच्या कार्यालयात त्या ठिकाणी बैठका होत असतात आणि आमच्या सगळ्या कायम मिळून या ठिकाणी चर्चा करूनच सगळ्या गोष्टी करत असतो. पंढरपूरकरांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला आहे निश्चितपणे त्यांच्या ज्या ज्या अपेक्षा आहेत त्या निश्चितपणे आम्ही त्या पूर्ण करणार आहोत आणि जोरात ताकदीने ते कामाला लागणार आहोत.
पंढर पंढरपूर तालुक्याच्या राजकारणामध्ये प्रत्येक वेळी थोडंसं स्थित्यंतर घडतं. एक गट बाजूला जातो, नवीन गट निर्माण होतो. आता आपले पर्व सुरू झाल्याचं दिसतंय. याच्यामध्ये प्रशांत परिचारकांचं नेतृत्व हा शहर आणि तालुका नाकारतोय असं दिसतं तुम्हाला?
मी असं कोणाचं नेतृत्व नाकारतं किंवा स्वीकारतं असं म्हणणार नाही, परंतु जनतेने विठ्ठल परिवाराला स्वीकारलंय, जनतेने विठ्ठल परिवाराला स्वीकारलंय आणि ह्या निवडणुकीतनं ते जनतेने दाखवून दिलंय. कारण विठ्ठल परिवाराने सात जागा लढवल्या, त्यापैकी पाच जागा जिल्हा परिषदेच्या निवडून आल्या आणि पंचायत समितीचं तर संख्याबळ समसमान झालेलं आहे. त्यामुळे या निवडणुकीच्या निकालावरून स्पष्ट दिसतंय की आमदार अभिजित पाटील असतील, विठ्ठल परिवाराचे नेते भगीरथदादा भालके असतील आणि आम्ही सगळेजण, मी असेल, आमचे अनिल दादा सावंत असतील, नागेश काका असतील, आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी एकत्र काम केलंय आणि लोकांनी आम्हाला स्वीकारलंय.
अजितदादांच्या भावनिकतेचा हा विजय आहे असं म्हणून ट्रोल केलं जाते तुम्हाला.
नाही, ठीक आहे. नाही अहो, कसं आहे की शेवटी आमची जी विठ्ठल परिवार आहे, आमची आघाडी आहे, ही सर्वपक्षीय अशी आघाडी आहे. आमच्या या परिवारामध्ये विचारसरणी आमची सगळ्यांची सारखी आहे, परंतु वेगवेगळ्या पक्षातले सगळे सर्वपक्षीय लोक आमच्या आघाडीत आहेत. निश्चितपणे या ठिकाणी जे काही यश मिळालं ते या सर्वच लोकांचं स्नेह आहे.
जिल्ह्यामध्ये भाजप आघाडी निगडीत म्हणजे हे पालकमंत्री असतील किंवा सत्तेशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करताय का?
नाही बघा, जनतेने या ठिकाणी आम्हाला स्पष्ट असं म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये स्पष्ट असं पंढरपूरच्या जिल्हा परिषद गटांमध्ये तर स्पष्ट बहुमत दिले, पंचायत समितीमध्ये समसमान संख्याबळ दिले. पालकमंत्री साहेब असतील किंवा सरकार असतील त्यांनी पालकत्वाची भूमिका बजावली पाहिजे. त्या ठिकाणी त्यांनी कोण कुठल्या पार्टीचं निवडून आला आहे किंवा कोणाची सत्ता आली याच्यापेक्षा जे राज्य शासनामध्ये बसलेले आहेत त्यांनी कुठल्याही प्रकारचा कसलाही दुजाभाव न करता त्या ठिकाणी मदत केली पाहिजे. कारण शेवटी हे सगळं जनतेसाठीच चाललेलं आहे, तर काय वैयक्तिक कुणाचं काय नाही. त्यामुळे सरकारने देखील या ठिकाणी जरी आम्ही विरोधी आघाडीतनं सगळेजण निवडून आलो असलो तरी सरकारने देखील पालकत्वाची भूमिका घेऊन त्या ठिकाणी मदत केली पाहिजे, असं सरकारला आमची विनंती आहे.
बापू, पंढरपूर नगरपालिका होता, आज ती धूळखात पडलेली आवास योजना आहे. तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नेते म्हणून तुम्ही काय पाठपुरावा करणार आहे का आता तरी?
नाही नाही निश्चितपणे पाठपुरावा करणार, कारण प्रधानमंत्री आवास योजनेचा पाठपुरावा मीच केलेला आहे. वेळोवेळी आंदोलन केलेले आहेत, मोर्चे काढलेले आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेच्या त्या कामासाठी लोकांना घरं मिळावी म्हणून मी तत्कालीन त्यावेळचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना भेटलो, त्यांनी शिवून आदेश दिला, त्या ठिकाणचं टेंडर निघालं, परंतु त्या ठिकाणी त्यामध्ये देखील काही गोष्टीचं राजकारण झालं, त्या ठेकेदाराला इथनं पळवून लावलं, तो पळून गेला, जाणून बुजून काम बंद पडलं, मग ते काम कोणाला करायचं होतं हा सगळा अजून या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाही. परंतु या प्रधानमंत्री आवास योजनेच्या संदर्भात मी स्वतः माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून, तत्कालीन आरोग्य मंत्री तानाजीराव सावंत साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी स्वतः त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो, उपमुख्यमंत्र्यांना भेटलो होतो, त्यांना विनंती केली होती, त्यांना वेळोवेळी निवेदन पत्र दिली होती. माननीय त्यावेळचे मुख्यमंत्र्यांनी देखील त्या ठिकाणी आदेश दिले होते, शिवाजी टेंडर देखील काढलं होतं, परंतु ते ते जे काम अर्धवट राहिले, डागडुजीचं काम राहिलं होतं, त्यासाठी टेंडर काढलं होतं, परंतु या ठिकाणी टेंडर देखील कुणाला घेऊ दिले गेलं नाही, हा देखील इतिहास आहे. परंतु आता निश्चितपणे या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये ज्या आमच्या गोरगरीब लोकांनी त्या ठिकाणी स्वतःचं सोनं नाणं मोडून, कर्ज काढून, लोकांकडनं व्याजाने पैसे घेऊन त्या ठिकाणी नगरपालिकेवर विश्वास ठेवून पैसे भरले, परंतु नगरपालिकेने त्या ठिकाणी त्या लोकांना फसवलं होतं. आता या नंतर आम्ही निश्चितपणे आम्ही सत्तेवर आलोय, निश्चितपणे या सगळ्या लोकांना घरं मिळतील यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करणार आहे आणि शंभर टक्के या सर्व लोकांना घरं मिळतीलच यासाठी आम्ही काम करणार आहे.
शेवटचा प्रश्न, ह्या ज्या आता सत्ता इतके दिवस या परिचारक किंवा तुमच्या विरोधी गटाकडे होती, आता ह्या तुमच्याकडं पंचायत समिती असेल, जिल्हा परिषदचे गट असतील किंवा नगरपालिका असेल, प्रशासनाशी काम करताना थोडा काही प्रॉब्लेम येतोय का?
नाही, प्रशासनाचं कसं आहे की नगरपालिकेमध्ये तेच ते अधिकारी त्याच खुर्चीवर बसलेले आहेत. गेले वीस पंचवीस वर्ष झालं त्या त्याच खुर्चीवर असल्यामुळं त्यांची अजून सवय मोडलेली नाही, त्यांना त्या जुन्या लोकांचीच अजून सवय लागलेली आहे. निश्चितपणे कसं आहे की सर्व अधिकाऱ्यांना एकदा व्यवस्थितरित्या समजावून सांगून त्या ठिकाणी त्यांना विनंती करून, त्यांना आवाहन करून त्या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांना सांगणार आहे की बाबा आता झालं ते झालं, यापुढे आपल्याला लोकांची कामं करायची आहेत. कुठल्याही माणसाचं काम अडता कामा नये, कुठल्याही लोकांना त्या ठिकाणी नगरपालिकेत कायम हेलपाटे घालावे लागणार नाही याची दक्षता सर्व अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी घ्यावी अशा पद्धतीची विनंती सूचना त्या अधिकाऱ्यांना करणार आहे. आणि यानंतर देखील जो अधिकारी नसतवालपणा करेल नंतर मग त्या दृष्टीनं मग त्यांनी त्या ठिकाणी बदली करण्यात येईल किंवा त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
बापू, एक महत्वाचा शेवटचा प्रश्न आहे की नगरपालिकेने सध्या प्रसिद्धीकरण दिलेलं आहे, ज्या शहरामध्ये ज्या लोकांनी आपल्या राहत्या जागेवर बांधकामं केले तर त्याची माहिती अधिकृतरित्या नगरपालिकेने दिलेली नव्हती, त्याचा सर्वे नगरपालिकेने केला आहे आणि त्याच्यावर पूर्वलक्ष प्रभावाने एकोणीस पासूनची कर आकारणी केली जाणार आहे.
दुसरं आणि बापू एक महत्वाचा प्रश्न. हम्म.
एकीकडे शहरात बेकायदा बांधकामं वाढत आहेत, ओपन स्पेस, फ्रंट मार्जिन सगळे गायब केले जात आहेत, पार्किंग स्पेस बंदिस्त केले जात आहेत आणि अशा वेळेला सामान्य लोकांवर कारवाई करण्याचं, त्यांच्यावर टॅक्स लादण्याचं धोरण नगरपालिका अवलंबते.
हो.
याबाबत काय आक्रमक भूमिका घेणार आहे का?
नाही, आक्रमक भूमिका म्हणण्यापेक्षा याच्यामध्ये मी तुम्हाला एवढा शब्द देतो की पंढरपूरच्या जनतेला त्रास होईल, पंढरपूरच्या जनतेवर कुठला आर्थिक भार पडेल अशा पद्धतीचा कुठलाही निर्णय या ठिकाणी होणार नाही.
आयतं सोनं पसरून दिलं जातं.
निश्चितपणे या सर्व गोष्टीचा विचार करून त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये बैठक घेऊन पंढरपूर शहरातील जनतेला निश्चितपणे आम्ही दिलासा देऊ, एवढं मी तुम्हाला सांगतो.
दुसरी गोष्ट बापू, आता बांधकाम नदी म्हणजे पूररेषेच्यातल्या बांधकामाला परवानगी देते, दोनशे फैले प्रलंबित आहेत. विषय तुमच्या वार्डात तर ते जास्त आहे, तुमच्याच वार्डात नवीन बांधकामाला परवानगी नाहीये.
इरिगेशनचा विषय आहे. Blue blue line ब्ल्यू लाईन ही नगरपालिकेचा विषय नाही. ब्ल्यू लाईन ही
नाही, पण परवानगी शेवटी बांधकामाला कोणाला
नाही नाही, पण ब्ल्यू लाईन ही काय नगरपालिकेने तयार केलेली नाही.
नाही ना, शासनाने केली, पण आता तिथे हा मीटिंग घेऊन
हा, मग त्याच्यासाठी आपण आहे ना नगरपालिकेत एक विशेष मिटिंग घेऊन त्या
कारण काय आहे, पंढरपुरामध्ये रेड लाईन ब्ल्यू लाईन मध्ये सर्रास बांधकाम होत आहे.
गावात दोनशे पैसे प्रलंबित आहे. हा होत आहे.
जलसंपदा विभागाने दोन हजार आठ लाच निर्णय केलेला होता.
हा
ब्ल्यू लाईन हे ना इरिगेशन विभागाने ती ब्ल्यू जी केलेली आहे
पंढरपूर नगरपालिका सूचना
हा
ती नगरपालिकेची अं, कुठल्याही इंजिनियरला, जे आपल्या क्षेत्रात काम करत असलेले कुठलेही बांधकाम इंजिनियर असतील किंवा नगरपालिकेचे अधिकारी असतील किंवा आमचे सर्व पदाधिकारी नगराध्यक्षाला मान्यच नाही.
हा मग ते
त्याच्याबद्दल ठोस भूमिका आपण घेणारच आहे. पण आता अजून एकही बैठक आपली अजून झालेली नाही.
हा जनरल मिटिंगला
त्याच्यामुळे त्याच्यावर आपल्याला अं, म्हणजे विशेष लक्ष देऊन
नाही, निश्चित
हा बिना तोडगा काढावा लागला.
तोडगा काढावा लागेल. आणि इरिगेशननी नगरपालिकेला विश्वासात न घेता ती ब्ल्यू लाईन केलेले, त्यावेळेला प्रशासक असल्यामुळं त्या कुणीच नगरपालिकेला मान्य नसल्यामुळे हे निर्णय झालेले आहेत.
हा ते ते केलेलं.
बस बस.
Okay okay.
Okay.